नमस्कार प्रेक्षक हो, आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा.
हा, बोला दादा.
आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
बाजार मालानुसार आहे, तीनशे पासून तर साडेपाचशे पर्यंत गेले.
तीनशेपासून साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशे पर्यंत.
मेघदूत?
मेघदूत चारशे ते पाचशे.
आर्यमान?
आर्यमान साडेतीन पासून पाचशे पर्यंत.
साऊ?
साऊ होते चारशे पासून तर साडेपाचशे पर्यंत.
अथर्व?
ते नाही येत आता.
बासष्ट बेचाळीस.
ते बंद झाल्या व्हरायटी, ते म्हणजे आहे- उन्हाळी व्हरायटी
ती उन्हाळी.
उन्हाळी व्हरायटी.
पावसाळ्यात नाही येत ते.
नवीन कुठली व्हरायटी?
नाही, सध्या हे तीनच येतात आता इथं.
एकशे आठ आहे ना नवीन व्हरायटी?
चालू नाही झाली अजून.
ते नाही, एखादी गाडी येते कधीतरी ती.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत आणि शाहूला बऱ्यापैकी बाजार आहे आज.
कशामुळं?
आहे डिमांड आहे त्यांना. माग दोन तीन दिवसाची मंडी होती बा त्या मालाची.
हां हां.
आणि मॉलवाले शाहू घेतात जरा. त्यामुळं
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
सध्या तर असं दिसतंय, एवढं असेच चालतील, कमी नाही व्हायचे आणि वाढणार बी नाही, अशी परिस्थिती नाही ना आता सध्या. चार पाचशे हो.
असेच राहील. शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकऱ्यांना काय व्यवस्थित निवड बिवड, ग्रेडिंग, व्हरायटी आपले वकलं वकलं करून आहे, तिरंगा, मीडियम, सुपर माल निवड व्यवस्थित आणा.
हम्म. हम्म.
पावसामुळे जरा थोडे स्क्रॅचिंग आणि टिपक्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं.
दादा, आपण काय बोल?
आता काय बोलू, शेजारी शेजारीचे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय परिस्थिती आज?
परिस्थिती तीनशे पासून सव्वा पाचशे, साडेपाचशे आहे.
सव्वा पाचशे, साडेपाचशे.
हा, मॉलचे माल साडेपाचशे पर्यंत, बाकीचे मग आपले पाचशे, साडेचारशे, पाचशे, साडेचारशे.
आर्यमान, मेघदूत?
अरे मन मी एक दूध पाचशे पर्यंत आहे.
साऊ?
साऊ जरा सुपरमध्ये साऊ असेल तर साडेपाचशे पर्यंत गेले.
साडेपाचशे.
मॉलचे माल हा.
नवीन व्हरायटी एकशे आठ?
ते अजून चालू नाही झाली.
चालू नाही आली.
होतीन चालू आता.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
हा, नाही राहतील बाजार. माल शॉर्ट आहेत पावसाने पण मालांची बरीचशी नुकसान झाली.
नुकसान झाले.
हम्म.
माल कशामुळे शॉर्ट आहे?
पावसाची नुकसान झाली ना जरा, क्रॅच येणे हे ते.
हम्म, हम्म. साधारणतः किती कॅरेटची आवक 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 होती आज?
आवक नाही ना सांगता यायची आम्हाला एवढी.
हां हां.
आवक काय झालं आता, माल सकाळीच असतात, त्याच्यामुळे आम्ही माल घ्यायच्या खरेदीच्या याच्यात असतो, त्याच्यामुळे आवकचं नाही एवढं सांगता यायचं.
हां हां. धन्यवाद.
बरी आहे तशी आवक, गिराईक पण चांगलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
करा दादा.
नमस्कार.
आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
हां हां. आजला चांगले माल पाचशे साडेपाचशेपर्यंत आहे. सहाशे.
आपण शेतकरी का?
हो, शेतकरी आहे.
कुठून आलात?
जारकरवाडी.
जारकरवाडी.
हां.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आहे तीन चार हजार पाहिजे.
अ, एक- किती एकरात लागवड आहे?
अर्धा पाऊण एकर आहे.
अर्धा पाऊण एकर.
हां.
एकरी खर्च किती येतो?
पन्नास साठ हजारापर्यंत येते.
पन्नास साठ हजार.
हां.
परवडतं का?
परवडते मार्केट असेल तर, मार्केट नसेल तर परवडत नाही.
कुठली व्हरायटी तुमची?
मेघदूत.
मेघदूत.
हां.
आज किती गेला बाजार?
आज पन्नास कॅरेट होते.
पन्नास कॅरेट.
प अ, कितीने गेला बाजारभाव?
पाचशे पंचवीस.
पाचशे पंचवीस.
हां, परवडलं, थोडं कमीच झालं पण परवडले.
परवडलं का नाही? मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला सूचना एकच आहे काय ना, अं, गाड्या बाहेर लाईनीला नका लावू फक्त.
हं. हां.
हां, आलेली गाडी आता आली ना तर चांगल्या मालाला चांगला बाजारभाव होतो. बाहेर गाडी लागल्या, लेट जर गाडी आली तर चांगल्या मालाला पण बाजार पडतोय.
बाबा, कुठून आलात आपण? कुठून आलात?
झारखंडवाडी.
झारकावाडी. क किती कॅरेट आणले?
कॅरेट होते काय ते एकशे सहा.
कोणती व्हरायटी?
मेघदूतच.
मेघदूत. कितीने गेला बाजार भाव?
हां, बाजार भाव काय तो चारशे लागला आहे, दोनशे लागला आहे, माल असा असा.
बाजार भाव काय लागला मेघदूत? हां, माल जसा असेल तसा.
हां.
धन्यवाद.
अरे बीस कम करते मला चार सौ कम.
धन्यवाद.